नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या समवेत शेतकरी संघटनेचे नेते व माननीय मनोजदादा जरांगे यांनी जे जुन्नर तालुक्याचे मराठा समाजाचे उमेदवारी ज्यांना दिली होती ते योगेश तोडकर आज आपल्या समवेत आहेत. आज जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेची निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली, त्याबद्दल त्यांचे आपल्याला काही मत जाणून घ्यायचं आहे.
मी सर्वप्रथम लोकशाहीचा उत्सव असलेली विधानसभेची निवडणूक, या निवडणुकीमध्ये ज्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला त्या सर्व मतदारांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. आपण सर्वांनी या तालुक्याला तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये एक जबाबदार लोकप्रतिनिधी निवडून द्यावा म्हणून आपलं योग्य मत आपण नोंदवलं असेल, म्हणून मी प्रथमतः सर्व मतदारांचं या ठिकाणी आभार मानेल. जुन्नर तालुक्यामध्ये मी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाने माघार घेतली आणि माननीय शरददादा सोनवणे यांना मी पाठिंबा दिला. पाठिंबा देत असताना जुन्नर तालुक्यामध्ये गोदरी ह्या ठिकाणी जगातील सर्वात उंच असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा शरददादा सोनवणे हे आपल्या काही खर्चातून किंवा इतर निधी गोळा करून त्या ठिकाणी बांधणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही आमचं दैवत मानतो, त्यामुळे आम्ही आमचा पाठिंबा हा शरददादा सोनवणे यांना दिला होता आणि निश्चितपणे जुन्नरची जनता यांनी भरभरून असं मतदान शरददादा सोनवणे यांना केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की शरददादा सोनवणे हे आणि जनता देखील जो काम करतो त्याच्या पाठीशी प्रामाणिकपणे उभी राहत असते. शरददादा सोनवणे यांनी गेले अनेक वर्ष गोरगरिबांच्या डोळ्यातलं आसरू पुसण्याचं काम केले, त्यामुळे ही जनता निश्चितपणे मतदान रूपी आशीर्वाद शरददादा सोनवणे यांच्या पाड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला निश्चितपणे खात्री आहे.
योगेश भाऊ, आपण ज्या मीना खोऱ्यामध्ये आपला जो प्रभाव आहे शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, त्या खोऱ्याची एकंदर परिस्थिती कोणाला राहील, योग्य राहील?
नारायणगाव वारवाडी जिल्हा परिषद गट असेल, सावरगाव धालेवाडी जिल्हा परिषद गट असेल, मीना खोऱ्यातील सर्वच गावांमध्ये शरददादा सोनवणे यांना प्रचंड मताधिक्य त्या ठिकाणी मिळेल अशी आशा आम्हाला आहे. कारण गेले अनेक वर्ष शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही संपूर्ण तालुक्यातच त्या ठिकाणी काम करत असतो, परंतु ही गावं आमच्या जवळची असल्याकारणानं त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते असतील, अनेक मित्र असतील, अनेक नातेवाईक असतील, या सर्वांना आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं की आपण शरददादा सोनवणे यांनाच प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून द्यायचे आणि त्या पद्धतीने आपण मतदान करायचे. आपापल्या घरी, आपापल्या गावामध्ये जे मित्र असतील, त्याचप्रमाणे आपले नातेवाईक असतील, सर्वांनाच आपण सांगायचे आणि शरददादा सोनवणे यांनाच निवडून द्यायचे. त्यामुळे निश्चितपणाने मीना खोऱ्यातील जे काही सर्व गावं आहेत या दोन्ही जिल्हा परिषद गटामध्ये शरददादा सोनवणे यांना नक्कीच मताधिक्य मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
योगेश भाऊ, आज निवडणूक संपली, उद्यापासून तुम्ही सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन करशाल?
निवडणूक आज संपली, आता इथून पुढं आपण आपापल्या कामामध्ये त्या ठिकाणी जे काही सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील सगळ्यांनी एकत्र मिसळून आपण सर्वांनी राहिलं पाहिजे. निवडणुकीमध्ये जरी काही कोणाचा राग रुसवा असेल, रोष असेल, तो सोडून या पुढील काळामध्ये आपल्या कुटुंबाची प्रगती कशी होईल, शेतीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. प्रामुख्याने शेतकरी संघटनेचे नेतृत्व करत असताना सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो, निवडणुकीचा कालावधी आता संपलेला आहे. आपण निवडणुकीच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आपला वेळ देखील घालवलेला असेल, परंतु इथून पुढील काळामध्ये आपण शेतीकडे, आपल्या काळ्या आईकडे लक्ष देऊन त्या काळ्या मातीतून आपण सोनं पिकवण्यासाठी त्या ठिकाणी काम केलं पाहिजे, शेतीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या कुटुंबाची प्रगती कशी होईल या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.